Welcome back to my channel. तर इथे तुम्ही बघू शकताय बघा, इथं गोडाऊनमध्ये मी आहे आणि झाडू मारायचं माझं सुरू होतं. तर इथं ना आज मी चकलीची भाजणी, चिवडा वगैरे मला बनवायचं होतं, तर त्याचीच तयारी इथं मी करत होते. तर म्हटलं अगोदर झाडू वगैरे मारून घेऊ, सगळं स्वच्छ करून, म्हणजे परत बसता येईल. आणि कसं होतं की आपण घरात ज्यावेळेस बनवतो ना, किचन ओट्यावरती कसं सगळं साहित्य इकडं तिकडं ठेवलं उचलून लगेच आपण स्वयंपाकाला सुरुवात करता येते. पण बाहेर असलं की कसं होतं, हवा वगैरे सुटलेली असते, माती आलेली असते, पक्षी येतात जातात, मग असं थोडीशी घाण वगैरे होते इकडं. म्हणून म्हटलं अगोदर झाडू वगैरे मारून घेऊया. आणि पाठीमागे हे जे कॅरेट्स उभा केलेले दिसत आहेत ना, तर ते ना हवा जोरात सुटली होती, त्याच्यामुळे तिथं चुलीला हवा लागू नये म्हणून तिथं कॅरेट ठेवले होते. तर आता झाडू वगैरे माझा झालेला आहे, तर म्हटलं तिथं पटकन माझा सेटअप मांडून घेते अगोदर, म्हणजे मला चकली भाजणी करता येईल म्हणून. तसं तर आजचा दिवस आज माझा पूर्ण इथं बाहेरच जाणार आहे बरं का, आणि तुम्हाला ते बघितल्यानंतर कळेलच परत पुढे व्लॉगमध्ये. आणि हो, कालच्या तो कालच्या माझ्या व्लॉगला तुमची कमेंट आली होती की ताई रोहिणी ताई आल्या नाहीत का म्हणून. तर रोहिणी ताई येणार आहेत, एक दोन दिवसात येईलच ती. म्हणजे तर नेहमी कसं होतं की आयुष लहान होता त्याच्यामुळे स्कूलचं काही नव्हतं, मग सण वगैरे आले की दहा पंधरा दिवस ते अगोदर चाललेले असायचे आणि सुरुवात आम्ही दोघे मिळूनच करायचो. पण आता कसं मुलांचे एक्झाम वगैरे सुरू आहेत ना, मग आयुषचे पण एक्झाम संपले नव्हते, अजून दोन दिवस स्कूल होतं त्याचं, म्हणून ती थांबली होती. तिची तर पॅकिंग वगैरे कधीची झाली, कधी एकदा तिला पण येते असं झाले, म्हणजे ती खूप एक्सायटेड आता खूप दिवसानंतर येणार होती म्हणून. आणि आमचंही तसंच झालं, आम्ही सुद्धा खूप वाट बघतोय. आता ती आली ना मग आम्हाला जरा थोडं सण सण असल्यासारखं वाटतं, म्हणजे सगळे मिळून गर्दी गर्दी घरात असं मुलांची किलकिल वगैरे चालू झाली ना, मग जरा थोडं जास्त मजा येते ना. तर म्हटलं तुम्ही आज परत मला कमेंट्स करचाल आणि मग मला तुम्हाला सांगावे लागेल कमेंट्समध्ये, म्हणून म्हटलं आज व्लॉगमध्ये सांगू की रोहिणीताई आल्या नाहीत का आल्या नाहीत ते. तर आता येईलच एक दोन दिवसात, ती तुम्हाला भे पाहायला भेटेलच व्लॉगमध्ये. तर चला आता इथं मग काय तेल वगैरे कढईत होतं, तर थोडी ती कढई वगैरे घासून आणली आणि त्याच्यानंतर इथं भाजणी बनवायला बसली मी. तर भाजणीचा शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे आपल्या चॅनलवरती, तर तिथून तुम्ही ह्याची डिटेलमध्ये रेसिपी बघा. आणि इथं आता कसं झालं की शूट घ्यायला कोणीच नव्हतं आणि मग आरवदादा पण स्कूलला गेला होता. आता जवळचं आपण घेऊ शकतो, पण बॅक कॅमेऱ्याने जरा प्रॉब्लेम येतो ना, मग काय नाही, अगोदर स्टँड लावून ठेवलं होतं, परत तिथं शूट थोडं घेतलं, पुन्हा मधूनच भाजणी करता करता उठले, मग परत कॅमेरा जवळ आणून तुम्हाला इथं भाजणी दाखवायले. म्हणजे एकटं असलं की थोडं मॅनेज करायला जरा जास्त टाईम जातो आणि एक्स्ट्रा टाईम जातो अर्धावर तास. आणि इथं ना मग मला भाजणीसाठी ना धने आपले जे घरचे होते ना ते पाहिजे होते. तर मग आत्ती म्हटल्या मी नीट करून देते, ते नीट करायचे राहिले होते म्हणून, तर तेच आत्ती इथं पकडायला लागले होते. घरचे धने असल्यामुळे थोड्याशा काड्या वगैरे असतात ना. आणि हा माझा साथी बघा, <laughs> किचनमध्ये असो गेस्टरूममध्ये असो माझ्यासोबतच असतो तो. आता खाऊ खाण्यासाठी आला तिथं काय काय बघायला,
काय खाऊ आहे का बघायला आले. ही बघा इकडं सुपाकड. ये ये ये. तसं पण किचनमध्ये रोज माय सोबतीला असतं, किचनमध्ये रोज माय सोबतीला असतो म्हणलं. किती जवळ आलंय.
बघू आत्ती.
काय बघते,
आत्ती माझ्यासाठी ॲपल कट करून घेणार आहेत. हा, <laughs> thank you आत्ती, thank you.
काय म्हणायचं?
<laughs> काहीच म्हणू नका, राहू द्या. <laughs> चिवडा बनवायचे, चिवड्याची तयारी चालू आहे आता इथं आणि भाजणी झाली ही बनवून आता इथं. इथं चिवड्याची तयारी चालू आहे. आत्ती मला चुरमुरे स्वच्छ करून द्यायला लागले त्या. मी तोपर्यंत पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि इकडे ह्यांची तयारी. इथं ना चुलीवरती ऊन यायला लागले जास्त, म्हणलं लय पोळल. शिडी आणून देऊ. हां, झाली सावली कामापुरती. <laughs> झाली. देऊ काय देऊ?
आणि इकडं आत्यांचे चुरमुरे नीट करून होत आहेत तोपर्यंत इकडं मी म्हणतं तळातळीला तोपर्यंत सुरुवात पण करूया, म्हणजे पटकन कसं हलवून घेता येईल म्हणून. बाकी तर सगळी तयारी ऑलरेडी म्हणजे झालेलीच होती. आणि काल असं झालं होतं की आज चिवडा वगैरे करायचा म्हणून कालच बाकीची सगळी तयारी करून ठेवली होती, एकत्र सगळं साहित्य वगैरे काढून ठेवलं होतं, कारण ठरवलंच होतं की आज भाजणी चिवडा सगळं करायचं. तर चिवड्याची सुद्धा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच, तो तुम्ही उद्या पहा डिटेलमध्ये. तर इथं आता सगळ्यात अगोदर मी मक्याचा चिवडा थोडासा तळून घेते. आणि इथं ना एवढं परात भरून तळून घेतलेलं आहे बघा. तर गरम आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये ना बारीक केलेली साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि ते पटकन व्यवस्थित मिक्स केलं. गरममध्ये छान लागतं ना त्याच्यामध्ये म्हणून.
आत्ती <laughs> कढीपत्ता काढायला लागली त्यात. हां, काय कसा गेला पेपर? होय का? कस काय? आणि असताना कसा गेला? लय सोपं गेला. हा हा
ड्रॉइंग करायला लिहिलं. ड्रॉइंग करायला उद्या ड्रॉइंगचा पेपर आहे.
हा उद्या ड्रॉइंगचा पेपर आहे. तुला कुठला अवघड गेला, कम्प्युटरचा का व्हॅल्यूचा?
गल्लूचा.
होय.
मग आता
आज दोन पेपर होते ना आरोदादाचे आणि आतापर्यंत सगळे पेपर त्याला एकदम सोपे गेले होते आणि आजचा पेपर एक टफ गेला, त्याच्यामुळे तो थोडा टेन्शनमध्ये होता की त्याला वाटलं मम्मा काय म्हणते काय माहिती ओरडलं असं म्हणून. पण मी त्याला काहीच बोलले नाही, मी म्हटलं तर तेवढं तर कमी जास्त चालणारच ना म्हणून. आणि त्याच्यानंतर बघा इथं आरोदादा फ्रेश होऊन आला, नाश्ता इथंच बसली होती, तिला काय आज युनिफॉर्म काढायची इच्छाच नव्हती. आणि हे बघा ह्यांना माहीतच नाही मी त्यांचं शूट घेत होते ते.
<laughs>
आणि मस्त असा झणझणीत बघा एकदम असा चिवडा बनवला आणि बनवून तयार झाला होता माझा. आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये गेले, लगेच फ्रेश होऊन आले आणि मग इथं ना मामाने मटण आणलं होतं, मग ते परत चुलीवर बनवलं. आता हा रस्सा वगैरे इथं बनवून तयार होता, तर म्हटलं इथंच आता भाकरी वगैरे करून घेऊया. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जवळजवळ सकाळी बारा वाजल्यापासून मी इथं चुलीपाशी होते ना, ते रात्री आठ वाजले मला सगळं व्हायला आणि भरपूर असा टाईम गेला माझा आणि खूप झाड बनवून घ्यायचं वगैरे इकडं तिकडं. त्याच्यामुळे आता मात्र असं वाटत होतं की जेवण करायला नको, जाऊन झोपूया. <laughs> हां, आणि आता खूप दिवसानंतर मग आज जरा चुलीवर भाकरी वगैरे बनवल्या. म्हटलं मग आता जेवणाचं वगैरे काही पुढचं मी शूट घेतलेलं नाही आहे, फक्त म्हटलं जेवढं बाहेरची तयारी आहे तेवढी तुमच्यासोबत शेअर करावी. तर हे बघा, आणि भाकरी पण झालं होतं की खूप दिवसानंतर बाहेर असं करत होते, तर अशा आराला लावलेल्या एकदम टम्म भाकरी आणि ते भाकरीचं पण एवढा घमघमाट येत होता ना, तर असं म्हणजे लय मस्त वाटत होतं बाहेर करताना असं. आणि आता बरेच दिवस झालं बाहेर स्वयंपाक बनवला नव्हता, पाऊस वगैरे भरपूर असल्यामुळं. मग आता काय मग म्हटलं चला आता फराळ बनवायचीच आहे तर त्याच्यासोबत स्वयंपाकसुद्धा बनवून घेतला. आता काय ह्याच्यावर दिवाळी होईपर्यंत काही नॉनव्हेज परत आणणार नाहीत म्हणून मग बेत केला आता. आणि मग चला मग तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं पाठीमागं चुलीच्या पाठीमागं चिवडा सांडलेला दिसतोय, त्या आस्ताच्या हातनं प्लेट सांडली. <laughs> हां, तर चला भेटू परतच्या ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.